लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कारची सफाई करताना शॉक लागल्यानं कामगाराचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना गंगापूर रोडवरील माणिकनगर भागात पार्किंगमध्ये घडलेली आहे. पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या चारचाकीची साफसफाई करत असताना विजेचा शॉक लागल्यानं एका कामगाराचा मृत्यू झालेला आहे. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आलेली आहे. रामबहादूर गुमन बुडा असे मृत व्यक्तीचे नाव आहे. बुडा हे गुरुवारी 27 जून रोजी सकाळच्या सुमारास आपल्या राहत्या इमारतीच्या पार्किंगमध्ये नेहमीप्रमाणे चारचाकींची साफसफाई करत असताना ही घटना घडली. अचानक इलेक्ट्रिकचा शॉक लागल्यानं ते दूरवर फेकले गेले. या घटनेत त्यांच्या डोक्यास आणि हातास गंभीर दुखापत झाल्यानं पत्नी बालकुमारी बुडा यांनी त्यांना तातडीनं जिल्हा रुग्णालयात दाखल केलं असता वैद्यकीय सूत्रांनी त्यांना मृत घोषित केलं. तुषार ढेपले, nashik news, Nashik.